जीवास, छंद लागला जीवास, छंद लाग.
शृंगी, शृंगी, मूर्खा, अशी प्रेमपूजनाची पानसट गाणी कैलासाच्या राजमार्गावर म्हणतोस? अरे काही जनाची नाही तरी मनाची तरी.
नंदी महाराज, रागावू नका. मी प्रेमपूजनाचं पांचट गाणं म्हणत नव्हतो, तर भगवान श्री शंकरांचं भजन म्हणत होतो.
भजन?
होय.
तू मला काय मूर्ख समजलास का काय?
होय.
म्हणजे भरे मनात सुंदरा, मनात सुंदरा, हे काय भजन झालं?
होय हो. भगवान श्री शंकरांची तेजस्वी सुंदर मूर्ती माझ्या मनात भरली आणि तिचंच भजन मी म्हणत होतो. हे असं: भरे मनात सुंदरा, भरे मनात सुंदरा, तुझीच मूर्ती, छंद लागला जीवास, छंद लागला जीवास, छंद लागला जीवास, धुंद जो करी मला, धुंद जो करी मला, भरे मनात सुंदरा, भरे मनात सुंदरा, तुझीच मूर्ती आ, भरे मनात सुंदरा, तुझीच मूर्ती आ, भरे मनात सुंदरा, तुझीच मूर्ती, शंकरा शंकरा शंकरा. हे
सदा रमावा पदारविंदी सदा रमावा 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 पदारविंदी सदा रमावा माझा मानस पंकज रमा रमण श्रीरंग जय जय तो करुणाकर तो करुणाकर तो कमलाकर. नंदिकेश्वरानं नारायणाच्या भजनावर एवढं रुष्ट होण्याचं कारण काय?
दुसरं काय, सूर्यापेक्षा वाळूच अधिक तापते.
<laughs>
त्या गौरी शंकरांचा तुमच्या वैकुंठावर एकपट रोष आणि या नंदीचा शतपट कंठशोष.
अरे पण पार्वती देवी आणि महादेवाने तरी वैकुंठावर एवढं रुष्ट होण्याचं काय कारण?
कारण ते गेल्या चैत्र
तुम्ही देवी आणि इंद्रादी देवांना हिणवलं, म्हणाल्या अहिल्याच्या ठाई.
रमा रमणा नारायणा रमा रमणा मधुसूदना मनमोहना मधुसूदना रे मनमोहना.
करुणा घना करुणा घना रे नारायणा रमा रमणा नारायणा रमा रमणा नारायणा रमा रमणा.